नमस्कार श्रोतेहो, आजच्या कथेचं नाव आहे निस्वार्थ प्रेम. 10 मिनटं वेळ काढून नक्की ऐकावी अशी ही कथा आहे. या जगात सगळ्यात मोठे कोणते पाप असेल तर ते म्हणजे आपल्यामुळे आपल्या पालकांच्या डोळ्यात अश्रू येणे. त्या पापाचे प्रायश्चित कोणत्याच पुराणात दिलेले नाही. आणि आजच्या काळात जर आपल्यावर कोणी निस्वार्थ प्रेम करत असेल तर ते फक्त आणि फक्त आपले आईवडीलच आहेत. चला तर कथेला सुरुवात करूया. स्वार्थाने बरबटलेल्या जगात आपल्याला आपल्या यशा आणि अपयशासकट जर कोणी स्वीकारत असेल तर ते म्हणजे फक्त आणि फक्त आपले आईबाबा आहेत. नेमके आपण त्यांनाच आपल्यापासून दूर करण्याचा अपराध करतो. ते त्याचीसुद्धा खंत करीत नाहीत. पिल्लं शरीराने आणि मनाने दूर गेल्याचे दुःख ते सहन करतात आणि कधी चुकून जवळ आले तर तितक्याच प्रेमाने आणि मायेने ते आपल्या पिल्लांची चौकशीसुद्धा करतात. अशा प्रेमळ जन्मदात्यांना दुखवण्याचे पाप तुम्ही कधीही करू नका. एक मेडिकलचे दुकान होते. औषधी घेण्यासाठी लोकांची गर्दी होती. मेडिकलवाला शक्य तेवढ्या लवकर प्रत्येकाला अचूक औषधे देत गर्दी कमी करत होता. त्याचा सहाय्यकही आपले काम चोखपणे पार पाडत होता. पुढची कथा ऐकण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढे येणाऱ्या प्रत्येक कथा तुम्हाला ऐकायला मिळतील. त्याचा सहाय्यकही आपले काम चोखपणे पार पाडत होता. त्याच वेळेस रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला झाडाखाली एक बाई मेडिकलकडे बघत ताटकळत उभी होती. बहुधा ती मेडिकलमधली गर्दी कमी होण्याची वाट बघत असावी. मेडिकलवाल्याचे तिच्याकडे लक्ष गेले. तिची अस्वस्थता पाहून त्याने काही वेळ सहाय्यकाला दुकानाकडे लक्ष दे असे सांगून आजीकडे धाव घेतली.
आजीने सुद्धा त्याला पाहिले. तिला बरं वाटलं. तिला खुशाली वाटली. आजीच्या राहणीमानावरून ती मध्यमवर्गीय कुटुंबातली वाटत होती. मेडिकलवाल्याने तिला कोणते औषध हवे असे विचारले. आजीच्या डोळ्यातून पाणी येऊ लागले. मेडिकलवाला म्हणाला, काय झाले आजी? औषध घ्यायला पैसे नाहीत का? आजी म्हणाली, पैसे आहेत, पण मला हवे असलेले औषध मिळेल तुझ्याकडे? आहे का तुझ्याकडे मला हवे असलेले औषध? मेडिकलवाला विचारात पडला आणि थोडा गोंधळलाच. असे कोणते औषध असेल जे माझ्याकडे नसावे? त्याने आजीकडे औषधांचा कागद मागितला. तो आजीकडे नव्हता. आजी म्हणाली, लेका, माझा मुलगा तुझ्याच वयाचा असेल. तो बायको मुलांना घेऊन दूर राहतो. दर सुट्टीत मला भेटायला येतो, पण गेले काही वर्ष तो भेटायलाच येत नाही. वरून न येण्याची कारणे चिठ्ठीत लिहितो. म्हणून मला एकच औषध हवे आहे. मला मूल आहे हे विसरण्याचे औषध हवे आहे. आहे का तुझ्याकडे असे औषध? मेडिकलवाला थोडा वेळ स्तब्ध झाला. त्याला काय बोलावे आणि काय नाही काही सुचत नव्हते. मेडिकलवाला निशब्दच झाला, कारण या औषधांची गरज आज अनेक पालकांना निर्माण झाली आहे. अद्याप या औषधांची निर्मिती सुद्धा झाली नाही. खरोखरच असे औषध निर्माण झाले तर म्हातारपणी कित्येक पालकांना होणाऱ्या वेदना तरी कमी होतील.
पालकांचे तरी किती दुर्दैव म्हणावे की त्यांना आपलेच मूल विसरण्याचे औषध घ्यायची गरज वाटते. मित्रांनो, सगळ्यात मोठे पाप जर कोणते असेल तर ते आपल्यामुळे आपल्या आईवडिलांच्या डोळ्यात अश्रू येणे, म्हणजे त्यांचं मन दुखवणे, आणि त्या पापाचं प्रायश्चित पुराणात सुद्धा नाही.